पंचायत समिती खेड हिरकणी कक्ष याचं उद्घाटन आपल्या हस्ते झाले साहेब, काय त्याचा हेतू, उद्देश?
पंचायत समितीच्या कामासाठी येणाऱ्या स्तनदा माता, लहान मुलांसहित येणाऱ्या जे काही अभ्यागत आहेत त्यांच्या सुविधेसाठी एक कक्ष केलं आहे, जिथं महिलांना प्रायव्हसी मिळेल, लहान मुलांना खेळायची जागा उपलब्ध होईल, लहान मूल ठेवून ती इथलं कामकाज करून जाऊ शकते. त्यांना इथं खेळणी आहेत मुलांसाठी, स्तनदा मातांसाठी आराम करायला बेड आहे आणि एक बाळकृष्ण कोपरा म्हणून आहे जिथं लहान मुलं खेळतात आणि वॉशरूमची व्यवस्था आहे जिथं त्यांना प्रायव्हसी मिळेल. म्हणून आमचे पंचायत समितीचे, जिल्हा परिषदचे कर्मचारी आणि अभ्यागत सर्वांसाठी हे उपलब्ध आहे.
सगळ्या तालुक्यांमध्ये
तसंच आम्ही जिल्हा परिषदेच्या वतीनं सर्व तालुक्यांमध्ये ही व्यवस्था करतोय. जवळपास आता 13 तालुक्यांपैकी 9 एक तालुक्यांमध्ये झाली, 4 तालुक्यांमध्ये अजून ही व्यवस्था करणार आहोत. तसंच पंचायत समितीमध्ये आमच्याकडे येणाऱ्या जे काही अभ्यागत आहेत किंवा कर्मचारी यांच्यासाठी महिलांसाठीचं वॉशरूम क्लीन करणे, चांगलं वॉशरूमची व्यवस्था करणे, सॅनिटरी नॅपकिन्सची व्यवस्था करणे, हे आम्ही प्रकल्प हातात घेतले. पुणे जिल्ह्यात ते आम्ही पूर्ण करू एका महिन्यामध्ये.
ओके.